माण तालुक्यात प्रथमच इयत्ता चौथी व इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. Win point institute Dahiwadi, सैनिक स्कूल नवोदय स्कॉलरशिप. खास पालकांच्या आग्रहास्तव इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी सैनिक स्कूल नवोदय विद्यालय फाउंडेशन बॅच सुरू. प्रवेश परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी फक्त निवासी मार्गदर्शन क्लासेस. वैशिष्ट्ये: मर्यादित प्रवेश, प्रशस्त क्लासरूम, 100% यशाची हमी, अनुभवी शिक्षक वृंद, प्रत्येक आठवड्यात सराव पेपर, निवड चाचणीतूनच विद्यार्थ्यांची निवड, प्रत्येक विद्यार्थ्यास वैयक्तिक मार्गदर्शन, निसर्गरम्य वातावरण व वातानुकूलित वर्ग, मराठी आणि इंग्रजी माध्यम. आपला मुलगा अधिकारी व्हावा असं वाटतं ना? तर मग त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: साधना करिअर अकॅडमी, दहिवडी, पिंगळी रोड, दहिवडी. संपर्क: 9403262727, 7558541531.
तिकडे फिरा, तिकडे.
खुशखबर, खुशखबर! सिद्धिविनायक plaza 2 BHK flats booking सुरू. मोजकेच फ्लॅट शिल्लक. पार्किंग व लिफ्टची सोय. स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करा दहिवडीतील सर्वोत्तम एरियामध्ये. ST stand नजीक फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर, श्री स्वामी बंधू यांच्या जागेत, स्वामी समर्थ नगर, मायणी रोड, दहिवडी. बुकिंगसाठी संपर्क: श्री गुरुलिंग स्वामी काका, 9421214497, श्री शेडे साहेब, 9423873717, प्राध्यापक श्रीशैल स्वामी सर, 9423863920.
लोकसेवा टाइम्स बातम्यांबरोबरच आपल्या परिसरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, कृषी, उद्योग, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, मनोरंजन आणि अशा बऱ्याच काही विषयांवर प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास या विचारानं काम करणारं एक हक्काचं व्यासपीठ लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. आपणास आमचे व्हिडिओ आवडले तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.